ऑपरेशन सिंदूरमध्ये सैनिकाला बोलावले, भारत सीमेवर ग्रामस्थांच्या वतीने सत्कार. भारतावर वाकड्या नजरेने पाहणार्या दहशतवाद्यांना यमसदनी पाठविले जाईल. दहशतवाद्यांना पाठिंबा दिल्यामुळे पाकिस्तानची जगभरात बदनामी होत आहे. केंद्र सरकारने दहशतवाद्यांना योग्य उत्तर देत आहेत, भाजप युवा नेते सूर्यकांत चिल्लाबट्टे बोलत होते. हुलसूर तालुक्यातील बेलूर गावात महिनाभर रजेवर असलेले बी एस एफ भारतीय लष्करातील जवान अनिल कुमार पाटील यांनी सरकारच्या आदेशाचे पालन करीत आणि शनिवारी ऑपरेशन सिंदूर युद्धात सहभागी होण्यासाठी रवाना झाले. त्यांच्याकडे अजून पंधरा दिवस रजा शिल्लक होती. भारताचा शत्रू पाकिस्तानविरुद्ध लढण्यासाठी जात असताना गावातील नागरिकांनी जवान सैनिकाला शाल देऊन सन्मानित केले. बेलूर गावातील सैनिकांची रजा कमी करून आणि सरकारच्या आदेशाचे पालन करीत सीमेवर लढणार आहेत हे कळताच गावातील वडीलधारी आणि नागरिक मंडळी महात्मा बसवेश्वर चौकात एकत्र जमली आणि सैनिकांचे भव्य स्वागत केले. स्वागत स्वीकारताना सैनिक अनिल कुमार पाटील म्हणाले की मी एका महिन्याच्या रजेवर आलो आहे. सरकारने मला लवकरात लवकर कर्तव्यावर परतण्याचे आदेश दिले आहेत, त्यामुळे मी देशाची सेवा करण्यासाठी जात आहे. हा अभूतपूर्व सन्मान मिळाल्याने त्यांना आनंद होत असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी भाजपचे नेते सूर्यकांत चिल्लाबट्टे, अशोक वकारे, रवींद्र चिल्लाबट्टे, रामण्णा हुलसुरे, शिवाप्पा राजोळे, रामण्णा सागावे, मल्लप्पा बरगाळे, देवाप्पा पाटील, वैजनाथ, अमर सज्जन शेट्टी, उनकारा आदींसह गावातील अनेक मान्यवर ग्रामस्थ उपस्थित होते.
वंदे मातरम्.